मी रवींद्र गणपत कारकर, मढाळ, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी येथील शेतकरी असून हे जे झाड दिसतं आहे हे गिरीपुष्पाचं झाड आहे आणि ह्या झा हे झाड हे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती असते. सर्व शेतकऱ्यांनी याचा उपयोग केला पाहिजे. हे झाडाचा पाळा जर अ, श एका गुंठ्यामध्ये शंभर किलो टाकला तर युरिया वगैरे कुठल्या खताची अ, गरज लागणार नाही आणि चांगल्या प्रमाणात उत्पन्न येऊ शकतं शेतकऱ्यांना आणि सर्रास सर्व शेतकऱ्यांनी ह्याचा उपयोग केला पाहिजे. हे झाड गिरीपुष्पाचं नसून हे खताचं झाड आहे असं मी मानतो आणि ह्याचा वापर दरवर्षी मी अ, माझ्या शेतामध्ये करतो. चिकलणीपूर्वी ज- सात ते आठ झाडांचा पाला मी या शेतामध्ये टाकत असतो. हे शेतकऱ्याच्या बांधावरचं खताचं झाड असून त्याचा सर्रास सर्व शेतकऱ्यांनी उपयोग केला पाहिजे. मीही करतो. एका गुंठ्यामध्ये शंभर किलो पाला हा गेला पाहिजे. मी एक गुंठा भात शेतीमध्ये चिकलणीपूर्वी चिकलणी करतेवेळी चार ते पाच झाडांचा पाला शेतामध्ये काढतो. ह्या झाडाचा पाला वापरल्यामुळं उंदीर आणि खेकड्यांसुद्धा बंदोबस्त होतो. ह्या झाडाच्या पाल्याचा वापर म्हणजे खताची बचत आणि खताची बचत म्हणजे पैशाची बचत आणि सर्व शेतकऱ्यांनी याचा वापर केला पाहिजे असं मला वाटतं.